नमस्कार, आज मी बनवलेले आहेत जी विड्याची पाने असतात ना किंवा नागिलीची पानं, तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट करून नक्की सांगा, त्याचे मोदक बनवलेले आहेत. सर्वप्रथम तुम्हाला सगळ्यांना गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. तर इथे मी काही फ्रेश पानं घेतलेली आहेत, ती स्वच्छ धुवून घेतली आणि त्याचे देठ काढून घेतले. जसाही देठ काढला त्याचा एवढा मस्त सुगंध येत होता ना, ते आपण शब्दात सांगू शकत नाही, एवढा छान. त्यानंतर ते या पद्धतीनं कट करून घेतले. तुम्ही हाताने करा किंवा चाकूच्या सहाय्याने करा. अशा प्रकारे त्याचे बारीक बारीक तुकडे करून घेतले आणि नंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतले आणि त्याच्यामध्ये अंदाजे चार ते पाच चमचे दूध घालून घेतलं. तर इथे बघा दूध घालून घेतलं, साईसकट दूध घातलेलं आहे आणि ह्याला मिक्सरला फिरवून घेतलं. त्याची पेस्ट बनवून एका वाटीमध्ये काढून घेतली. तर असे प या पद्धतीनं ह्याची पेस्ट झालेली आहे, तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर दुसऱ्या प्लेटमध्ये मी काही काजू आणि बदाम ते मी बारीक कट करून घेतलेले आहेत. एक कढई घेतली, त्याच्यामध्ये मी अंदाजे दोन चमचे तूप घालून घेतलं. त्याचबरोबर अर्धी वाटी तांदळाचं पीठ घालून घेतलं आणि गॅसची फ्लेम एकदम मंद ठेवायची आहे. मंद आचेवर हे छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे तांदळाचं पीठ. पाच ते सात मिनिटे पीठ भाजल्यानंतर मी त्याच्यामध्ये एक वाटी भरून ओला नारळ टाकलेला आहे, तो बारीक किसून घेतलेला आहे आणि तो टाकला. त्याचबरोबर अर्धी वाटी साखर घालून घेतली, छान हलवून घ्यायचं आहे. एक चार पाच मिनिटे छान हलवल्यानंतर त्याच्यामध्ये जे आपण विड्याच्या पानाची प्युरी बनवलेली आहे ती प्युरी टाकून घेणार आहोत. महत्त्वाचं म्हणजे उकडीच्या मोदकांचा व्हिडिओ मी, मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, प्लीज तुम्ही जाऊन नक्की बघा. खूप छान उकडीचे मोदक झालेले आहेत आणि अगदी सोप्या शब्दात सांगितलेले आहेत. तुम्हाला तो व्हिडिओ नक्की आवडेल. त्यानंतर पाच सात मिनिटांनंतर मी त्याच्यामध्ये जे आपण पानाची प्युरी बनवून घेतली होती ती प्युरी टाकून घेतली आणि सतत हलवत राहायचं आहे. वरून एक चमचा तूप घातलं, खाली लागू द्यायचं नाही, सतत हलवत राहायचं आहे. त्यानंतर मी त्याच्यामध्ये जे काजू आणि बदाम मी कट करून घेतले होते ते टाकून घेते. तुम्ही ह्याला मिक्सरमध्येही फिरवून घेऊ शकता, पण मी थोडं लुक वाईज छान दिसावं यासाठी बारीक बारीक चॉप करून घेतलेलं आहे. सगळं एकजीव करून मी एका भांड्यामध्ये थंड व्हायला ते काढून घेतलेलं आहे आणि पाच दहा मिनिटांनंतर थंड झाल्यानंतर तुम्ही कलर बघू शकता किती छान आलेला आहे. एकदम नॅचरल पानांचा कलर आहे, ह्याच्यामध्ये कसलाही फूड कलर मी घातलेला नाही आहे. तुम्ही सांगितल्याप्रमाणे करा, एकदम नॅचरल कलर येईल. मोदकच्या मोडमध्ये घालून या पद्धतीने आपण मोदक तयार करून घेऊया.
असेच मी सगळे मोदक बनवून घेते आणि तुम्हाला भेटते. त्याचबरोबर महत्त्वाचं सांगायचे म्हणजे तुम्ही माझ्या चॅनलला व्हिजिट द्या. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कॉमेंट करा, सबस्क्राईबही करा, कारण ते एकदम फ्री आहे. या पद्धतीनं मोदक रेडी झालेले आहेत. पाहू शकता तुम्ही किती छान मोदक दिसत आहेत. व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे तुम्ही पानाचे मोदक नक्की करून बघा. जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका, कारण ते एकदम फ्री आहे. बाय.